अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री swami samarth. Swami krupa life या चॅनलवर आपणा सर्वांचं खूप खूप स्वागत. उद्या म्हणजे एकतीस ऑगस्ट रोजी आहे शनि प्रदोष. तर चला तर आजच्या व्हिडिओमध्ये शनि प्रदोष व्रताबद्दल माहिती घेऊया. यावेळी येणारा शनि प्रदोष कधी आहे, प्रदोष काळातील पूजा विधी करण्याचा मुहूर्त काय आहे, पूजा विधी कधी करावी, कोणी करावी, तसेच शनिवारी येणाऱ्या शनिप्रदोष दिवशी शनीची पीडा जाण्यासाठी कोणते उपाय करावे, चला तर जाणून घ्या या व्हिडिओमध्ये सर्व माहिती. त्याआधी तुम्ही जर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. शनि प्रदोष व्रत हा दर महिन्याच्या येणाऱ्या शुक्ल किंवा कृष्ण पक्षाच्या त्रयोदशीला साजरा केला जातो. प्रदोष व्रत हा अगदी महादेवांना प्रिय असा व्रत आहे. याबद्दल गुरुचरित्रामध्ये देखील या प्रदोष व्रताचे महात्म्य सांगितलेले आहे. प्रदोष व्रत केल्याने आपल्याला अपरंपार पुण्य प्राप्त होते आणि शनिवारी येणारा शनिप्रदोष म्हणजे आपल्यासाठी पर्वणीच, कारण शनिप्रदोषचे व्रत केल्याने महादेवाची कृपा प्राप्त तर होतेच, तसेच शनिदेवाचा जो काही त्रास असेल तर तो देखील कमी होतो.
भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षाला त्रयोदशी तिथी प्रारंभ एकतीस ऑगस्ट शनिवारी सकाळी दोन वाजून सव्वीस मिनिटांनी होणार आहे आणि त्रयोदशी तिथी समाप्त एक सप्टेंबर म्हणजेच रविवारी सकाळी तीन वाजून चाळीस मिनिटांनी होणार आहे. म्हणजेच यावेळेस येणारा जो शनि प्रदोष मुहूर्त आहे, शनि प्रदोष हा शनिवारी म्हणजेच एकतीस ऑगस्ट रोजी येणार आहे. एकतीस ऑगस्ट शनिवारी येणाऱ्या प्रदोषकाळी आपल्याला शिवभगवानांची पूजा भक्तिभावाने करायची असते. या दिवशी सूर्योदय हा सकाळी सहा वाजून बारा मिनिटांनी होणार आहे आणि सूर्यास्त संध्याकाळी सहा वाजून एक्केचाळीस मिनिटांनी आहे. अभिजित मुहूर्त दुपारी बारा वाजून दोन मिनिटांपासून बारा वाजून एक्कावन्न मिनिटांपर्यंत आहे. हा मुहूर्त तुम्हाला जर एखादी नवीन गोष्ट सुरुवात करायची असेल तर त्यासाठी खूप शुभदायी असा मुहूर्त सांगण्यात. तसेच राहू काळ हा सकाळी नऊ ते साडेदहा पर्यंत आहे. राहू काळ म्हणजे या काळामध्ये, या टाईममध्ये आपल्याला कुठलेही चांगले किंवा नवीन कार्य करण्याची सुरुवात करायची नसते, हा टाळायचा असा काळ असतो.
मग पाहूया तर मग प्रदोष व्रत करण्याचा मुहूर्त काय आहे. तर पहा, pradosh puja विधी ही सूर्यास्तानंतर, सूर्यास्ताच्या पंचेचाळीस मिनिट आधी आणि सूर्यास्ताच्या पंचेचाळीस मिनिट नंतर पर्यंतचा जो कालखंड असतो त्या वेळेत करण्याची पूजा विधी असते. म्हणजेच यावेळेस पहा, प्रदोष काल हा संध्याकाळी पाच वाजून छप्पन मिनिटांपासून ते सात वाजून सव्वीस मिनिटांपर्यंत असणार आहे. तर या वेळेच्या मध्ये आपल्याला प्रदोष व्रत पूजा करायची असते. यावेळी तुम्ही शिवपिंडीला पंचामृतांचा किंवा दुधाचा अभिषेक करू शकता. तसेच अभिषेक पाण्याचा देखील अभिषेक तुम्ही करत त्या ठिकाणी रुद्र सेवा करू शकता. रुद्र सेवा कशी करायची त्याबद्दलची संपूर्ण माहिती आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. रुद्राभिषेक किंवा रुद्रसेवा ही प्रदोषकाळी केल्याने असे म्हणतात की भगवान शिव खूप लवकर प्रसन्न होतात आणि तुम्हाला कृपा आशीर्वाद देतात.
प्रदोष व्रत पूजाविधी झाल्यानंतर या ठिकाणी भगवान शिवशंकरांना खीरीचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. ज्यांचा प्रदोष व्रतचा उपवास असेल त्यांनी हे खीर नैवेद्य म्हणून ग्रहण करून पारण करू शकता. काही जण नैवेद्य ग्रहण करून पारण करतात किंवा काही जण फक्त फलाहार घेतात, तर काही जण पूर्ण निरंकार राहतात. तर ज्या प्रकारे तुम्ही तुमचे संकल्प घेतलेला असेल त्यानुसार तुम्ही तुमचं पारण व्रताचं करू शकता. ज्या व्यक्तींना कुंडलीमध्ये शनीचा त्रास सांगितलेला असेल, शनिपीडा सांगितलेली असेल, अशा व्यक्तींनी या दिवशी शनिवारी पिंपळाच्या झाडाला जल अर्पण करावे, म्हणजेच पाण्याने अभिषेक करावा. परंतु लक्षात घ्या, पिंपळाच्या झाडाची पूजा ही सूर्योदयानंतर आणि सूर्यास्ताच्या आधीच करायची असते, कारण सूर्य सूर्यास्तानंतर पिंपळाच्या झाडाखाली अलक्ष्मीचा वास असतो. तर या दिवशी तुम्ही पिंपळाच्या झाडाची पूजा करू शकता. तसेच महामृत्युंजय मंत्र याचा एकशे आठ वेळेस जप करावा. शनिवारी पिंपळाच्या झाडाला स्पर्श करून महामृत्युंजय मंत्राचा जप केल्याने अकाल मृत्यूचे भय दूर होते. तसेच ज्या कोणी व्यक्तींना तो नोकरी संबंधित अडथळे येत असतील, व्यवसायात अडथळे येत असतील, अशा वेळी या दिवशी पिंपळाच्या झाडाखाली तिळाच्या तेलाचा दिवा लावावा आणि त्यामध्ये काही काळे तीळ टाकावे.
आपल्यातील प्रत्येकालाच आपल्या संततीच्या म्हणजे आपल्या मुलाबाळांची काळजी असते. मुलाबाळांना कुठलेही संकटे येऊ नये, अडथळे होऊ नये, त्यांचे कल्याण व्हावे असे जर वाटत असेल तर शनिवारी तुम्ही एखाद्या जरूरत असणाऱ्या लोकांस लोखंडाचे काही साहित्य दान करू शकता. लोखंड हा शनीचा शनि प्रदोष दिवशी शनीचा मंत्राचा एकशे आठ वेळेस जप करावा. मंत्र आहे ओम शम शनिश्चराय नमः. तसेच भगवान शिवशंकराचा महामृत्युंजय मंत्राचा जप आवर्जून करावा. याने तुम्हाला महादेवाची कृपा प्राप्त होऊन शनीचा त्रास कमी होईल. तर अशा प्रकारे शनि प्रदोष हा पूजाविधी तुम्हाला करायचा आहे, ज्याने तुम्हाला खूप सारे पुण्य भेटणार आहे. जसं एकादशी व्रत दर महिन्याला येणाऱ्या एकादशी व्रताने पुण्य लाभते, तसेच प्रदोष त्यातल्या त्यात शनि प्रदोष व्रताचे महात्म्य अपरंपार आहे. झालेली सेवा सर्व स्वामीचरणी अर्पण करते. श्री swami samarth. जय जय swami samarth.